दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी KA.गृप अकोले संघटनेच्या वतीने म्हैसवळण घाटातील रस्ता दुरुस्ती, खड्डे भरणे या संदर्भात एक निवेदन अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांना दिले होते. या निवेदनाची दखल घेत आज सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांच्या वतीने म्हैसवळण घाट रस्ता दुरुस्ती करण्यात आली. या अगोदर म्हैसवळण घाट अपघाताचे क्षेत्र बनले होते. सध्या हा रस्ता मंजूर आहे. दसऱ्यानंतर सदर रस्त्याचे डांबरीकरण होणार आहे. तत्पूर्वी या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडले होते. ठेकेदार निखिल चौधरी यांनी निवेदनाची दखल घेऊन व निवेदन स्वीकारून आज या रस्त्यातील पडलेले मोठमोठे खड्डे बुजवण्यात आले आहे. याबद्दल त्यांचे KA.गृप अकोले संघटनेचे अध्यक्ष समाधान भांगरे, जालिंदर भांगरे, धर्मराज पोटकुले, मोहन जाधव, मयूर जाधव, रामकृष्ण जाधव, चंदर खोकले यांनी आभार मानले आणि त्यांच्याच उपस्थितीत आज ठेकेदार यांनी खड्डे बुजवले. म्हैसवळण घाट रस्ता हा एकदरे, कोकणवाडी, पाचपट्टा, पाडोशी, पेडेवाडी, तिरडे या गावांचा मुख्य रस्ता आहे. सदर रस्त्याचे काम दसऱ्यानंतर चांगल्या दर्जाचे करावे अशी मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे KA संघटनेतर्फे करण्यात आली आहे.